सचिन पाणी अंड रेलो ना वीकनेस पण वाटत आणि गोळ्या संपलेला आहेत तो दवाखान्यात जायचं का दवाखान्यात नको आधी तुम्ही गोळ्या घेऊन या ताप आलाय तुला तू आराम कर बोला गोळ्या घेऊन येतो हा माझं काम पण करून येतो बँकेतलं हा पण लवकर या जास्त उशीर नाही करणार ना नाही बरं मी पैसे देते थांबा अरे माझ्याकडे नाही असू द्या थांबा लवकर या बर का हे काय बोलतोय तुला कळतंय का माझ्या बायकोबद्दल असं बोलतो खरं खरं आहे ती आणि जर खोट्या निघाला माझ्यासारखं वाईट माणूस सापडणार नाही तुम्ही बाहेर गेल्यावर रोज माणसं तो टकलं फोडून टाकेन मी कामान काढून टाकेल असतो मी तुला तुम्हीच बघा काय खरं काय असं तू कधी आला इकडे बस इकडे बस सांगायचं ना मला आधी नाही आलो आता उशीर झालता बघितलं नाही त्यांनी काल का नाही आला काल काम हो दुसरं स्नेहा काय चाललंय नाटक का चालते माझ्या माग कोण ये किती दिवसापासून चाललंय तुझे मला काय शिकवायला लागले तू ऐका मी आता आत माझ्या आज डोळ्यांनी बघितलंय काहीच नाही मी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही पण आता डोळ्यांनी बघितलंय तरी गैरसमज होतोय काय समज होतंय तुला एक शब्द बोललेला नाही या आमचं चुकलेलं आहे तुला काय बोलणार मी ऐकतरी काय ऐकायचं काय बोल ना काय बोल ना ऐका ना तुम्ही हान ऐका तर खर बोल काय बोलायचंय बोल तू बोल मी सर तू एक शब्द बोलू नको मी तुझा ऐकणार नाही तू बोल ऐक तरी हा बोल ना तुम्हाला माहिती आहे ना आता चार महिने झाले तुमचा जॉब सुटलाय जॉब त्याचा सुट काही संबंध आहे पण घरात पैसे नाहीयेत आपल्याला घर चालवायला त्या नोकऱ्याला पैसे द्यायला काय द्यायचे सांगा बरं तुम्ही मग माझ्या मागे असले धंदे करते तुम्णा तुम्णा कमी का हो ऐका तरी मग मी त्या सुषमाकडनं पैसे उधार घेतले आणि मग डब्याचा व्यवसाय सुरू केला मग हा काय रोज डबे घ्यायला येतो हे बघा ही पिशवी किराणाच घ्यायला आला होता यादी देत होती मी त्याला तुम्ही असं गैरसमज करू नका प्लीज वाटते अहो सांगितलं असत तुम्हाला पण तुमचा आधीच जॉब सुटलाय त्यात तुम्ही ऑलरेडी टेन्शन मध्ये असता आणि मी हा सगळा प्रकार सांगितला असता त्याचं तुम्ही अजून टेन्शन घेतलं असतं अरे पण तू जर सांगितलं असतं तर मला काही वाटलं नसतं पण ते आता अचानक असं कोणीतरी सांगायचं आणि मी माझ्या डोळ्यांनी बघितलं मला काय वाटणार पण माझ्यावर विश्वास नाही तुमचा ना विश्वास आहे ना असं करायचं असतं का सॉरी चुकलं माझं तर <laughs> करा आता मीच तुला बोलतो मदत करेन आपण थोडा व्यवसाय अजून पण वाढवू शकतो असं नाही काही मला पण लागेल जॉब पण तुला काहीतरी मदत होईल हे खरं आहे ठीक चाल